आजकाल शहरामध्ये कुठे बाहेर जायचं म्हटलं तर आपल्याला तिथं पोहोचण्याआधीच तिथले नो पार्किंगचे फलक दिसायला लागतात, कारण वाढत्या वाहनांच्या समस्यांमध्ये सर्वात आधी विषय येतो तो नो पार्किंगचा. ठाणे, पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी पार्किंगला अजिबात जागा मिळत नाही. अशात अनेक लोक नो पार्किंगमध्ये गाडी लावून निघून जातात. मात्र कुठं पण गाडी पार्क केली तर अनेकदा पोलीस ती गाडी उचलून नेतात आणि मग गाडी मालकाला ती गाडी शोधून त्याचा फाईन भरावा लागतो. पण तुम्हाला माहिती आहे का, कायद्यानुसार पोलीस अशी तुमची गाडी उचलून नेऊ शकत नाही. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय, कायदेशीर चौकशी केल्याशिवाय पोलीस तुमची गाडी उचलून नेऊ शकत नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की कोणती कायदेशीर कारवाई, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावर तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर विषय असा आहे की पोलिसांना तुमची गाडी नो पार्किंगमध्ये दिसली तर ते ती डायरेक्ट उचलू शकत नाही. त्यासाठी एक कायदेशीर प्रोसेस असते. पोलिसांना कोणतीही गाडी उचलण्याआधी तिचा नंबर लाऊडस्पीकरवर अनाऊन्स करावा लागतो. त्याचबरोबर कोणतीही गाडी नो पार्किंगमध्ये असेल तर पोलिसांना तिचा फोटो घ्यायचा असतो. या गोष्टी करून झाल्यावर पण गाडी मालक आला नाही तरच पोलीस ती गाडी उचलू शकतात. गाडी उचलताना जर पोलिसांकडून गाडी डॅमेज झाली तर कायद्यानुसार त्याची भरपाई पोलिसांनाच करावी लागते. मात्र आपल्याला नियम माहीत नसल्याने अनेकदा पोलीस त्याचा गैरफायदा घेतात. यापुढे जर तुमच्यासोबत असं झालं तर तुम्ही त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करू शकतात आणि या व्हिडिओच्या आधारे तुम्ही डायरेक्ट कोर्टात त्याची तक्रार दाखल करू शकतात. काय मग यापुढे कायदेशीर कारवाई न करता तुमची गाडी उचलून नेली तर तुम्ही त्याची दखल घेणार का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑन Media च्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.